नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारेमध्ये आपलं स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आज मध्य अरबी समुद्र, कर्नाटका, रायलसीमा, आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीचा आणखी काही भागात, तेलंगणाच्या काही भागात, पश्चिम मध्य व वायव्य बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात दाखल झाला आहे. नैऋत्य मोसमी पाऊस पुढील 4 ते 5 दिवसात मध्य अरबी समुद्र व कर्नाटकाच्या उर्वरित भागात, दक्षिण महाराष्ट्र व गोव्याच्या आणखी काही भागात, रायलसीमा, तेलंगणा व आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीच्या उर्वरित भागात, दक्षिण छत्तीसगड व दक्षिण ओडिसाच्या आणखी काही भागात, पश्चिम मध्य व वायव्य बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल आहे. आज कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी व विदर्भात आणखी काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात पालघर व ठाणेमध्ये उष्ण व दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी व सिंधुदुर्गात आजपासून पुढील 5 दिवस मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे व उर्वरित जिल्ह्यामध्ये 6 व 7 जूनला विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तिथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पुढील 4 ते 5 दिवस मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तिथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड ह्या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात पुढील 4 ते 5 दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तिथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे व परिसरात आजपासून पुढील 4 दिवस आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी किंवा संध्याकाळी सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जना व विजांचा कडकडाटसह पावसाची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्या. धन्यवाद.